नमस्कार मित्रांनो, OMRAJE photography technical चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत pmkusumsolar yojana. या योजनेअंतर्गतचं अतिशय महत्त्वाचं असं अपडेट आहे. मित्रांनो, pmkusumsolar योजनेचे काही अर्ज महावितरणकडे देण्यात आलेले आहेत आणि pmkusumsolar yojana ही महावितरणच्या द्वारे आता राबवण्यात येत आहे. तरी महावितरणकडून बऱ्याच शेतकऱ्यांना कागदपत्रे री-अपलोड असा ऑप्शन आलेला आहे आणि ज्यांनी कागदपत्र री-अपलोड केलेले आहेत त्यांचं अतिशय महत्त्वाचंच आहे आणि ज्यांनी केलेली नसतील त्यांनी कागदपत्रे री-अपलोड करून घ्या, तरच अर्ज आपला मंजूर होणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांनी आपली कागदपत्रे री-अपलोड केलेली आहेत किंवा ज्यांना आपला पेमेंट भरणा करून घ्या असे मेसेज येत आहेत, अशा शेतकऱ्यांनी आपला पेमेंट भरणा करून घ्यायचा आहे. पेमेंट भरणा करण्याच्या अगोदर आपल्याला सेल्फ सर्वे करावा लागणार आहे आणि आपला सेल्फ सर्वे झाल्यानंतरच आपण पेमेंट भरणा करा. पेमेंट भरणा झाल्यानंतर आपली कंपनी निवडा आणि कंपनी निवडल्यानंतर थोड्या दिवसानंतर आपल्याला महावितरणचे अधिकारी येऊन त्या ठिकाणी आपला सर्वे करणार आहेत आणि महावितरणचे अधिकाऱ्यांचा सर्वे झाल्यानंतर थोड्याच दिवसामध्ये आपल्या शेतामध्ये pmkusumsolar अंतर्गत जे जे सोलर पंप आहेत ते उभारण्यात येणार आहेत. तरी ही माहिती सर्वांना आवडली असेल मी अशा आशा करतो आणि जर ही माहिती आवडली असेल तर मित्रांना शेअर करा, कमेंट करा. आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.